अभिनेत्री अलका कुबल वरुड येथे आमदार देवेंद्र भुयारांच्या प्रचार सभेमध्ये दाखल. लाखोंच्या संख्येनं जुळला जनसमुदाय. लाडक्या बहिणींनी दर्शवली उपस्थिती. मायबोली मराठी न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. आज वरुड येथे देवेंद्र भुयार यांच्या प्रचारार्थ मराठी शाळेच्या प्रांगणावर प्रचार सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेत लाखोच्या संख्येनं जनसमुदाय उपस्थित झाला असून जास्तीत जास्त संख्या ही लाडक्या बहिणींची होती. यावेळी अलका कुबल म्हणाल्या की तुमची एवढी उपस्थिती पाहून असं वाटतं की देवेंद्र भुयार दादा निवडून नक्कीच येतील. सदर सभेत देवेंद्र भुयार यांनी सुद्धा सांगितलं की जर तुम्ही पुन्हा विधानसभा सदस्य बनवलं तर संत्रा प्रकल्प, मोठमोठे कारखाने, मेडिकल कॉलेजेस यासारखी अनेक कामं केल्याशिवाय राहणार नाही. सदर सभा ही मायबोली मराठी न्यूजनं कव्हर केली आहे, तर बघूयात सविस्तर माहिती.
हे आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा. हे आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा. हे आता मग हटायचं नाही, विचार काय करतोय समजदार राजा. सरकार पुन्हा आणायचं हाय, सांगायचं हाय, अवघा महाराष्ट्र माझा. एक एक जण तन मन धन विसरून झुंजायाला. आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, काही दिशातून घुमलाय राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा.
हे आम्ही पंख पसरुनी उंच झेप घेतली, भरभराट आणली, वेस नवी गाठली. शिक्षणास रुजवुनी, उद्योगास फुलवुनी, कष्टाने घामाने पायवाट शिंपली. आता ध्येय गाठायचं हाय, थांबायचं नाही, अर्ध्यात मतदार राजा. सरकार पुन्हा आणायचं हाय, सांगायचं हाय, अवघा महाराष्ट्र माझा. एक एक जण तन मन धन विसरून झुंजायाला. आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला, राष्ट्रवादी पुन्हा. आवाज कोणाचा, आवाज आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला, राष्ट्रवादी पुन्हा. ए, आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून.
स्पष्टपणे बोलतोय आणि खरंच कौतुक वाटलं. आणि मग मी एरिया वाचला आणि त्यानंतर आपला योग आला भेटीचा आणि खरंच हे संबंध जुळून आले. देवेंद्र दादा, खरंच कौतुक वाटते की ही एवढी प्रचंड गर्दी, आम्हाला माहिती आहे घड्याळावर शिक्का मारणारच आहेत सगळे, ही मेहनत करायलाच नकोय. देवेंद्र दादा एका शेतकरी कुटुंबातून आलेला मुलगा मी म्हणेन की ज्यांनी तळागाळात तुमच्या सगळ्यांची सुखदुःख पाहिली आहेत. खरंच एवढं त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आताच मला संतोष दादा सांगत होते, जवळपासच्या किती जागा गावांमध्ये त्यांनी अभ्यासिका सुरू केल्या आहेत, रुग्णालये सुरू केली आहेत. हे विकासाची कामं किती करावी. सर्वात निधी राज्यातल्या चार नंबरचा निधी त्यांनी आपल्या इथे आणला आणि ही फार मोठी कौतुकाची बाब आहे, कारण कोरोनाची साथ नुकतीच येऊन गेली होती आणि त्यावेळी या जिल्ह्यात निधी आणणं म्हणजे फार मोठी गोष्ट आहे आणि त्या निधीचा खरोखर वापर केला. हे कोणी काही आरोप करू दे, आरोप करणारे तर विरोधक असतातच सगळीकडे देवेंद्र दादा, पण आपलं काम आपण करत राहावं आणि ते तुम्ही करत आलात याबद्दल तुमच्या मनापासून अभिनंदन. आणि मध्य प्रदेश इथून अगदीच जवळ आहे, आणि मध्य प्रदेशची जी लाडली बहन योजना होती ती तुम्ही आपल्याकडे लाडकी बहीण योजना म्हणून आमच्या माननीय अजितदादांना सुचवली तुम्ही आणि इतर आमदारांनी, आणि त्यामुळे ती लाडकी बहीण योजना आतापर्यंत महिलांनी जवळजवळ तीन ते चार महिन्याचे मला वाटतं पैसे घेतलेले आहेत, त्यांना मिळालेले आहेत. आणि हे महायुतीचं सरकार आहे तोपर्यंत तुम्हाला अजिबात भीती नाही. आता तर अनाऊन्सच केलंय की पुढची आता लाडकी बहीण पंधराशेचे एकवीसशे होत आहेत. देवेंद्र दादा, तुमचं मनापासून अभिनंदन की लाडकी बहीण योजना खरंच गरजेची होती आमच्या या महिलांसाठी, त्यांच्या संसाराला हातभार लावण्यासाठी. त्यामुळे तुमचं करावं तेवढं कौतुक आहे. आज मला फक्त महिलांना तळमळीने कळवळून सांगावं असं वाटतं की वीस तारखेला मतदान करताना अजिबात आळस करू नका. तुमच्या प्रत्येकीचं मत, तुमच्या पूर्ण कुटुंबाचं मत खूप आवश्यक आहे. एकेका मताने देवेंद्र दादा निवडून येणार आहेत. तुमचा आळस कधीतरी अंगाशी येऊ शकतो आणि आपला लाडका उमेदवार मागे राहू शकतो. म्हणून तुमची प्रत्येकीची जबाबदारी आहे. एखादी गेली नाही तर तिलाही बरोबर घेऊन जायचं, चल मतदान करायचे, आज आपण घरात राहून चालणार नाही. आणि मला इथे कौतुक वाटतं की या स्टेजवर सगळे जण आहेत, कुठेही जाती धर्म याचा भेदभाव नाही, सगळे एकोप्याने मिळून काम करतायत. ही फार अगदी आपण एवढे वर्ष या भारतात एकोप्याने राहत आलोय आणि त्याच एकोपा या स्टेजवर पाहायला मिळतोय, व्यासपीठावर पाहायला मिळतोय. देवेंद्र दादा, रस्त्याचा विकास, पाण्याचा विकास, सगळं तुम्ही कामं केलेली आहेत. माझी एकच मागणी आहे आणि मला असं कळलंय की तेही काम तुम्ही बरंच पुढेपर्यंत नेलंय. आता कदाचित माननीय मंत्री झाल्यावर तुमच्याकडनंच त्या जी आर लवकर होण्यात मदत होईल की संत्र्यांसाठीचा प्रकल्प लवकरच इथे सुरू व्हायला पाहिजे. आणि देवेंद्र दादा, तो तुमच्याकडून होणार याची मला खात्री आहे. आज देवेंद्र दादांच्या अर्धांगिनी पण इथे हजर आहेत, ज्या डॉक्टर आहेत, आणि मी त्यांच्याबद्दलही कौतुक ऐकलंय की दोन तीन वर्षापूर्वीच लग्न झालंय, पण त्याही तेवढीच त्यांना साथ देत आहेत. तर तुम्हा दोघांनाही माझे खूप खूप आशीर्वाद, वयाने लहान आहेत माझ्याहून, खरंच आशीर्वाद देते. आणि असं वाटते की असे उमेदवार आत्ता गरजेचे आहेत, कारण घराणेशाही नाही, घरात कुठलाही राजकीय वारसा नाही, एका शेतकरी कुटुंबातला मुलगा, पण त्या तळमळीने.